आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी जुना शक्तिपीठ मार्ग रद्द करून नवीन शक्तिपीठ मार्गाची घोषणा केलेली आहे. तो आमच्या करकंब आणि सभोवतालच्या गावातून जाणार आहे. त्यांचं या निर्णयाचं आम्ही गावकऱ्यांच्या वतीने आज स्वागत करतो आणि त्यामुळं आमच्या गावचा विकास आणि परिसराचा विकास होणार आहे. त्यामुळं मुख्यमंत्री महोदयांच्या या निर्णयाचं आम्ही सर्वांच्या वतीने स्वागत करतो.
आपल्या ह्याच्यात अजून एक वाईट राहिले. तुमची घ्या, बोला की. बोला. तुम्ही स्वागत करा या परिसरातील लोकांचं. मला गावाची दोन चार नावं घ्या गटात.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शक्तिपीठ महामार्गाची नवीन घोषणा या ठिकाणी केलेली आहे. याचा फायदा करकंब, जळोली, उमरे, सांगवी या आपल्या आजूबाजूच्या सर्व गावांना होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या राष्ट्रीय महामार्गाला आपलं गाव जोडलं जाणार आहे आणि याचा फायदा आपल्या गावच्या आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांना या शक्तिपीठ महामार्गाचा अतिशय मोठा फायदा होणार आहे. आपल्या परिसराचा आर्थिक विकास होण्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा हा निर्णय आहे. त्यामुळं करकंब आणि परिसरातील सर्व जनतेच्या वतीनं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून या ठिकाणी आम्ही सर्वजण स्वागत करत आहोत. धन्यवाद.
या नवीन अलाइनमेंट.